होता काय दोष तुझा, होता सर्व दोष माझा. मज नवजीवन देण्यासाठी, मज नवजीवन देण्यासाठी, येशू तू रक्त सांडले, येशू तू रक्त सांडले.
प्रिय श्रोते हो, आजच्या विशेष भागात आपले मनपूर्वक स्वागत व प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास विनम्र अभिवादन. आजचा दिवस जगभर उत्तम शुक्रवार म्हणून पाळला जात आहे. आजच्या दिवशी सर्व ख्रिस्तीजन प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील मरणाचे स्मरण करून दुःख करीत आहेत. खरे तर ख्रिस्ताचे मरण ही दुःख अथवा शोक करण्याची बाब मुळीच नाही. हे समजून घेण्यासाठी आपण पवित्र शास्त्र बायबलमधील 22व्या स्तोत्राच्या 14व्या वचनात काय लिहिले आहे ते पाहूया. मी पाण्यासारखा ओतला गेलो आहे, माझ्या हाडांचे सर्व सांधे ढिले झाले आहेत, माझे हृदय मेणासारखे झाले आहे, ते आतल्या आत विरघळले आहे. खरे तर दावीद राजाने शेकडो वर्ष आधीच लिहिलेल्या या स्तोत्रात प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील दुःख सहनाचे वर्णन आहे. आपण हे शब्द प्रभू येशूच्या तोंडचे उद्गार म्हणून पाहूया. तो म्हणतो, मी पाण्यासारखा ओतला गेलो आहे. सामान्य तापमानात पाणी हा सर्वात प्रवाही द्रवपदार्थ आहे. म्हणूनच पाण्याने भरलेले भांडे उलटे धरून ठेवल्यास ते भांडे रिकामे होईपर्यंत त्यातील पाणी वाहून जाते. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा म्हणतो की तो पाण्यासारखा ओतला गेला आहे, तेव्हा त्याचा अर्थ होतो की तो रिकामा झाला. पाऊल लिहितो, त्याने स्वतःला रिक्त केले. ख्रिस्ताने काय काय रिकामे केले बरे? खरे तर तो देवाचा पुत्र म्हणजेच देव असून स्वर्गात होता, परंतु मनुष्याच्या पापांसाठी सर्वश्रेष्ठ व एकच परिपूर्ण अर्पण करण्यासाठी त्याने स्वर्ग सोडला व भूतलावर आला. त्याने आमच्यासाठी एका अर्थाने स्वर्ग रिकामा केला. त्याने स्वतःचे देवपण बाजूला सारले व मानवी देह धारण केला. या प्रकारे त्याने स्वतःतले देवत्व रिकामे केले. एदेन बागेत प्रार्थना करीत असताना त्याचा घाम रक्ताचे मोठे मोठे थेंब भूमीवर पडावे तसा पडत होता. अटक केल्यानंतर त्यांनी त्याचे हाल हाल करताना त्याला चापकाचे फटके दिले. त्याच्या डोक्यात काट्यांचा मुकुट रुतविला. वधस्तंभावर खेळण्यासाठी त्याच्या हातापायात खीळ ठोकले. खरे तर तो ठेचला गेला, तो रक्तबंबाळ झाला. हे सर्व कमी होते म्हणूनच की काय, त्यांनी पित्याला आपला प्राण सोपविल्यावरही एका शिपायाने त्याच्या कुशीत भाला भोस केला, तेव्हा त्याच्या कुशीतून रक्त व पाणी वाहिले. हो, रक्ताचा शेवटचा थेंब सांडे तोपर्यंत तो रिकामा झाला. तो आमच्यासाठी ओतला गेला. हे सर्व यासाठी की त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला त्याने सार्वकालिक जीवनाने भरावे, त्याला पापांची क्षमा व्हावी व सार्वकालिक मरणाचे भय संपावे. आपल्यासाठी रिक्त झालेल्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून आपणही जीवनाने भरले जावे, हीच प्रभूचरणी प्रार्थना. धन्यवाद.